दोन आहेत. ज्यांना हवं असेल तुम्ही प्लीज आत्ता कमेंट करून सांगा किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करा. सुंदर असं वाटी मंगळसूत्र आहे. कुठल्याही साडीवरती सिम्पल लुकसाठी तुम्ही हे वेअर करू शकता. खूप सुंदर दिसतं. सुंदर अशी वाटी आहे. पूर्ण मंगळसूत्र चैनमध्ये येणार, म्हणजे दोऱ्यामध्ये नाही आहे, चैनमध्ये येणार. वर बघा सुंदर असं गोल्डन मण्यांचं काम केलेलं आहे. सुंदर असे गोल्डन मनी, छत्तीस इंच लेंथ जाणार मंगळसूत्राची. खूप सुंदर प्रीमियम क्वालिटी आहे. प्राइस मंगळसूत्राची प्राइस जाणार आहे वन वन नाईन्टी नाईन, एकशे नव्याण्णव प्राइस जाणार मंगळसूत्राची. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमची ऑर्डर जी आहे ती प्लेस करू शकता. एकशे नव्याण्णव प्राइस जाणार. खूप सुंदर वाटी मंगळसूत्र आहे. पूर्ण तारेमध्ये काम केलेलं आहे. वरती पूर्ण मंगळसूत्राला गोल्डन मनी येणार. परत एकदा बघा, दोनच पीस आहेत. ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी थोडंसं पटकन बुकिंग करा. सुंदर मंगळसूत्र आहे. अगदी लास्टपर्यंत गोल्डन मण्यांचं.